आणि कुस्तीला प्रारंभ होतोय. पुढच्या कुस्त्या अथर्व शेट्टे विरुद्ध प्रसाद गायकवाड, ऋतिक इगवे विरुद्ध संदीप लटके, सूरज आसवले विरुद्ध आबासाहेब अटकळे, प्रथमेश धावडे विरुद्ध पंकज पवार, चंद्रकांत बिडकर विरुद्ध सिद्धांत मांगडे.
कुस्ती अतितटीची आहे.
निखिल माने एका गरीबा घरचा पैलवान, आई वडील ऊस तोडायला दुसरीकडे आहेत, पण युट्यूबला एवढा प्रसिद्ध झाला, महाराष्ट्रातील नामांकित न्यूज चॅनलनं त्याची दखल घेतली आणि आज त्याला जड पडतोय सह्याद्री संकुलनाचा. करा की टाळ्या जरा दोन्ही पोरांसाठी. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादा असावं, का सगळं बँकेत ठेवायचं आणि सगळं अंगावर घालून गावभर मिरवायचंय?
पुण्यात पण चांगले पैलवान आहे, लक्षात घ्या.
दळवी परिवाराच्या वतीनं 2000 रुपये या कुस्तीवरती.
निखिल मानेच्या कुस्तीला
प्रवीण बेलदरे यांच्याकडून 1000 रुपये.
दत्तात्रय कामटे यांच्याकडनं 1000 रुपये.
शबास, कब्जा घेतलेला इकडं. पुन्हा कुस्ती समोरासमोर. अजून एक कुस्ती बापू चालू करायची एका बाजूला.
हा, ही कुस्ती खूप चांगली आहे.
महाराष्ट्रातील पैलवान
टॉपची कुस्ती आहे.
अमोल वालगुडे हात वर करा. हनुमान आखाडा वस्ताद गणेश भाऊ दांगट यांचा पट्टा आणि तुषार देशमुख आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल अर्जुन पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवार यांचा पट्टा.
ही अतिशय एक नंबरची कुस्ती आहे. कुस्तीवर लक्ष द्या सगळ्यांनी.
तालुक्या मैदानमध्ये म्हणला तरी सुद्धा तेवढी काटा लढत आहे ती.
बरोबर आहे.
पडणाऱ्याचं कौतुक आहे. कुस्ती चालू करून घ्या.
पंच घ्या.
हॅलो,
विक्रम पवळे पंच म्हणून काम करतायत.
बाजीराव नाना बेलदरींचे चालू कुस्तीला 1000 रुपये.
अरे बाप रे बाप,
पट काढला आणि कब्जा घेतला. हे हातात लक्ष ठेवा.
निखिल ए बिग काय रे, चला आत आत घ्या.
चालू कुस्तीला मच्छिंद्र बेल्लरे 500 रुपये.
यांच्याकडून पुरस्कृत आहे 15,000 रुपये नामावरती.
आकडे या कुस्ती लावायला.
बाजीराव बेलदरे आणि शुभम बेलदरे उपसरपंच आपण कुस्ती लावायला आखाड्यात चला.
निखिल माने चालू कुस्तीला 1000 रुपयाचं बक्षीस आहे. चला किशोर गेला समस्त ग्रामस्थ आंबेगाव.
सचिन दांगट यांचे चालू कुस्तीला 500 रुपये.
हॅलो, जाधव परिवाराकडनं निखिल माने या कुस्तीला.
रामा कांबळे विरुद्ध हनुमंत, आपण तयारीला लागा.
हॅलो, चालू कुस्तीला जाधव परिवाराकडून 1000 रुपयाचा इनाम.
रामा कांबळे हनुमंतपुरी तयारी करून आखाड्यामध्ये या.
ही कुस्ती अतिशय चांगली आहे. या कुस्तीला महाराष्ट्रात एक नंबरची कुस्ती आहे ही. कोण कुणाला कमी नाही. या कुस्तीला अमित बेलदरे यांचे 500 रुपये.
बाजीराव बेलदरे आणि शुभम बेलदरे यांच्याकडून 15,000 रुपये इनाम आहे त्या कुस्तीला.
राजकर, एक मिनिट.
पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी विरुद्ध वेताळ शेळके नॅशनल चॅम्पियन. बघा, बरोबर 7 वाजता आपल्या लढतीला प्रारंभ होईल. 6:34 झालेले आहेत. बरोबर 7 वाजता पृथ्वीराज पाटील विरुद्ध दादा शेळके ही कुस्ती लागेल. पैलवान नोंद घ्या, वॉर्मिंग अपला सुरुवात कर.
हॅलो.
सार्थक मालुसरे, मामासाहेब मूळ कुस्ती संकुल, संकेत सलगर पवार.
हॅलो.
5 मिनिटात कपडे काढून आत यायचंय.
अथर्व शेटे, प्रसाद क्वाड.
हॅलो.
अथर्व शेटे, प्रसाद गायकवाड, पहिला पुकार. अथर्व शेटे, प्रसाद गायकवाड, दुसरा पुकार. अथप्पा गायकवाड, अथर्व शेटे फलकीवरती. प्रसाद गायकवाड, मामासाहेब मोळ कुस्ती संकुल. प्रसाद चल पटकन. एक काटा लढा, 33 नंबरची कुस्ती लागते. पंच म्हणून रोहिदास आमलेसा. अमित सर कोण? ओके, अमित सर चला घ्या.
हॅलो.
अथर्व शेटे हातवरकर भोरचा आणि प्रसाद गायक. अथर्व शेटे हा पैलवान सुनील शेटे यांचा पुतण्या, बरोबर, आणि त्यांचा पट्टा विरुद्ध प्रसाद गायकवाड, मामासाहेब मोळ कुस्ती संकुल वसाद पंकज हरपडेंचा पट्टा, मोंडवा गावचा प्रसाद गायकवाड. कुस्ती चालू करून घ्यायची का? प्रसाद गायकवाड.
पाहुणे बोलवा, बक्षीस या. सचिन दाकट आणि नागेश बेलदरे कुस्ती लावण्यासाठी आले. इकडे कॅमेरा इकडे. ते कुस्तीत काय झालं?
शबास, अमोल वालगुडेनं कब्जा घेतलेला आहे.
शबास. अरे बापरे, खालून निकाल काढण्याचा प्रयत्न होता, आडव्या हाताची पकड घेऊन अमोल वालगुडेचा आणि पंच सक्षम आहे तिथं विक्रम पवळेचा.
कुस्ती कुणावर अन्याय होणार नाही आंबेगावात.
राज्य आणि राष्ट्रीय स्पर्धा आपल्या कार्यकर्तृत्वानं निर्विवादपणे पार पाडणारी पंचमंडळी आहेत. MA MPEd आहे, सेटनेट आहे, प्राध्यापक आहे, राष्ट्रीय कुस्ती पंच विक्रम पवळे सर तिथं पंच आहे. इकडं शासकीय क्रीडा मार्गदर्शक संदीप वांजळे सर आहे. या बाजूला कुस्ती coach all India champion, Maharashtra champion पैलवान अमित मस्के आहे. मला इकडून नाही दिसलं तर काहीच बोलू शकणार नाही. अमोल वालगुडे या कुस्तीवरती दळवी परिवाराच्या वतीनं 5000 रुपये. कुस्ती सोडवली जाणार नाही माने. सह्याद्रीचा पैलवान छोटे असला तरी बक्षीस आहेत तुमच्यावरती, तर कुस्ती सुटणार नाही.
निखिल मानेने सगळ्यांना पाणी पाजलंय. आंबेगावात सहजासहजी पाणी मिळणार नाही.
रामा कांबळे हनुमंतपुरी पहिला पुकार आणि अमोल वालगुडेच्या कुस्तीवर दळवी बंधू सतीश भवानी त्यांच्या बंधूंकडून 5000 रुपयाचं बक्षीस. चिंचेच्या तालमीला सराव करणारे सतीश भाऊ दळवी, शंकर नाना वासवाड, स्वर्गीय रुस्तमेंत हरिश्चंद्र बिराजरावांच्या तालमीमध्ये तयार झालेले याच गावचं भूषण आणि वैभव. आम्ही पैलवानकी चालू केली त्यावेळेची, त्या अगोदरची ही काटा लढणारी नॅशनलला जवळजवळ मला वाटतं 4 वेळा पदका येतं. याच गावचा सुपुत्र. सगळ्यांना वाटतं शंकरनाना आपल्याच बसते, पण एकेकाळचं वादळ होतं याचा गोकुळ असतात तलमीचा आणि त्यांचा चिरंजीव यश वासवड आता मैदानामध्ये लढतो. खऱ्या अर्थानं कौतुक आहे या गावचं भूषण आणि वैभव. बाकीच्यांना वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादं तयार व्हावं, का सगळ्यांचं नुसतं फ्लॅटमध्ये जागेमध्येच गुंतवायचं आहे? कधीतरी आपल्या लेकरामध्ये गुंतवणूक करून बघा, वायाला जाणार नाही. शबास, एक चाक मारतोय प्रसाद गायकवाड मुंडव्याचा, सह्याद्री संकुलनाचा. परवा मुंडव्याला मोठं मैदान घेतलं, महाराष्ट्रातील अनेक नामांकित पैलवान त्या मैदानामध्ये लढले. त्याच मुंडव्याचा हा प्रसाद गायकवाड. पॉइंट निकाल लावा की नाना. हा काही हो, निकाल हो द्या, निकाल झाला पाहिजे.
यातील पहिला पॉइंट घेईल ते विजय.
जो पहिला गुण घेईल तो विजयी. चड्डी धरायची नाही, बाहेर सरायचं नाही. करा जमा करा एकत्रित.
पुढची कुस्ती रमा कांबळे हनुमंतपुरी पहिला पुकार. ऋतिक इगवे, संदीप लटके, आबा अटकळे, सूरज असवले, पंकज पवार, प्रथमेश धावडे, चंद्रकांत बिडकर, सिद्धांत मांगडे तयार रहा. रामा कांबळे विरुद्ध हनुमंतपुरी ही कुस्ती स्वर्गीय पहिला निवृत्तीराव पोपळे पाटील यांच्या स्मरणार्थ नामदेव आणि बराटेंचा पट्टा विजय झाला. करा की टाळ्या जरा. आपल्या पक्षातलं पोरग जिंकल्यावर का वाटत नाही. निखिल माने, तुझंही कौतुक आहे. तू पण एखादी उलटी उडी मारून दाखव. चल निखिल, चला आकड्यामध्ये. अहो, उलटी उडी बघा किती काय देखणं मारते बघा जरा. शाबास. अहो 3.5 फुटच उंची आहे. जरा करा की टाळ्या त्या पोरासाठी सुद्धा. आणि आपल्या घरामध्ये ज्यांनी ज्यांनी टाळ्या वाजवल्या त्यांनी.